नाकोड सुपर शॉपी मॉलमध्ये धमाका ऑफर्स. स्वच्छ, निवडक, स्वस्त. येवले शहरात आता सर्व काही एका छताखाली. या उन्हाळ्याच्या सीझनमध्ये गुढीपाडवा निमित्त वेगवेगळ्या ऑफर्समध्ये खरेदी करा फक्त नाकोड सुपर मार्केटमध्ये आणि अनुभवा खरेदीचा अद्भुत आनंद. नाकोड सुपर मार्केटमध्ये. ठिकाण कोटमगाव रोड, फतेपूर नाका, येवला.
येवला तालुक्यातील ग्रामीण भागाची पाणीटंचाई लक्षात घेता शासनाच्या वतीने नऊ टँकरद्वारे दहा गावे व अठरा वाड्या अशा एकूण अठ्ठावीस ठिकाणी टँकरद्वारे पाणीपुरवठा सुरू करण्यात आला असल्याची माहिती प्रांत अधिकारी बाबासाहेब गाढवे यांनी दिली आहे. यामुळे ज्या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये पाणी टंचाई आहे त्या ठिकाणी टँकरद्वारे आता ग्रामस्थांना पाणीपुरवठा करण्यात येणार आहे. अजूनही यापुढे टँकरची संख्या वाढवण्याची शक्यता आहे.
येवला तालुक्यामध्ये दहा गावं आणि अठरा वाड्या अशा अठ्ठावीस ठिकाणी पाणी टंचाई निर्माण झाल्याचे अहवाल प्राप्त झाले होते. त्या अनुषंगाने नऊ शासकीय टँकरमधून पाणी पुरवठा करण्यासाठी आज सुरुवात करण्यात आली आहे. न नांदूरच्या नांदूर येथील विहिरीहून हे सर्व टँकर भरण्यात येणार असून तालुक्यामध्ये पाठवण्यात येणार आहे. यासाठी जिल्हा स्तरावरून आपल्याला खाजगी टँकर उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. त्याद्वारे हा पाणी पुरवठा करण्यात येणार आहे.
सर, काही प्रॉब्लेम आलेला होता, पंपधारक डिझेल उधार द्यायला तयार नव्हते, काय प्रॉब्लेम होता आणि कसं सॉल्व्ह झालं?
सरकारी टँकर प्रथमतः देण्याचं तत्त्व हे शासन स्तरावरून त्याबाबतच्या सूचना आहेत. तथापि काही प्रमाणात हा विषय मागच्या वर्षी येवला तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावर उपलब उपस्थित झाला होता हा प्रश्न. परंतु आता जिल्हा स्तरावरून आम्हाला खाजगी टँकरद्वारे पाणी पुरवठा करण्याचे आदेश आहेत आणि त्या आदेशानुसारच आपल्याला काल संध्याकाळीच नऊ टँकर प्राप्त झालेले आहेत जिल्हा स्तरावरून. त्यामुळे आता येवला तालुक्यातील पाणी टंचाई संदर्भात डिझेलमुळं पाणी वाहतूक बंद आहे असा प्रश्न उपस्थित होणार नाही.
अ, तीव्रता उन्हाची वाढलेली आहे, आणखी किती गावाची मागणी असू शकते?
एप्रिल आणि मे महिन्यामध्ये उन्हाची तीव्रता लक्षात घेता अजून पंचायत समिती स्तरावर जवळपास बारा गावांचे टँकरचे प्रस्ताव प्राप्त झाले आहेत. त्यावरती पाहणी करून त्याचा अहवाल अजून येणे अपेक्षित आहे आणि ज्या जसजसे अहवाल प्राप्त होतील त्याप्रमाणे तात्काळ आणि तातडीने पाणी पुरवठा करण्याचे नियोजन आमच्या तहसील स्तरावर आणि पंचायत समिती स्तरावर केलेलं आहे.
किती दिवस टँकर पुरवठा सुरूच ठेवणार असं?
आता हा टँकर पुरवठा जो आहे हा साधारण मे एंडपर्यंत असेल, परंतु जोपर्यंत पुरेसा पाऊस पडत नाही तालुक्यामध्ये आणि विहिरींची पाणी पातळी वाढत नाही तोपर्यंत आपण हा टँकर पुरवठा चालू ठेवणार आहे.
बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio.